आत्ता वाजले सकाळचे 5:30. आम्ही चाललोय मुंबई एअरपोर्टला, इंटरनॅशनल एअरपोर्टला. तर आम्ही निघलोय केव्हाचेच. झोप तर झालेली नाही म्हणून असे जरा चेहरे दिसत आहेत. सो हाय एव्हरीवन, नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझं यूट्यूब चॅनल Pooja's creationमध्ये. आणि मी पहिल्यांदाच हा मोठा व्हिडिओ व्लॉग शेअर करते. सो आम्ही चाललो आहे एअरपोर्टला, छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्टला, कारण माझा भाऊ येतो आहे. तो ह्यावेळी ते घरी येणार नसल्यामुळे त्याला आम्ही भेटायला चाललो आहे. तर हे बघा, मॉर्निंगचा असा व्ह्यू आहे. सो रात्री झोपायला आम्हाला लेट झालेला आणि सकाळी लवकर उठून आम्ही त्याला भेटायला चाललो आहे, कारण त्याची फ्लाईट आहे लवकर. कुर्ला बांद्रा कॉम्प्लेक्स,
कुर्ला बांद्रा कॉम्प्लेक्स.
या सगळ्या. आणि ह्या साईडला काय दिसतंय? या साईडला पाणी काय दिसतंय? खाडी आहे.
खाडी.
खाडी आहे. आपल्याला लेफ्टला जायचंय का? हे काय दिसतंय मोठं मोठं? का कामं चालू आहे तिकडे? काय म्हणतात त्याला, क्रेन ना? सो आपल्याला जायचं आहे ते ठिकाण आता जवळ आलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल 1 आणि 2 असं इथे लिहिलेलं आहे. आपल्याला जायचं आहे टर्मिनल 2ला, जिथे तो येणार आहे. तर इथून आपण आज जातो एअरपोर्टकडे जाणाऱ्या रस्त्याकडे. तर ही एअरपोर्टला जाणारी रस्ता आहे. त्याचा अजून कॉल आलेला नाही, म्हणजे त्याचं अजून लँडिंग झालं नसेल. तो येणार होता अल्जेरियावरून. अल्जेरियावरून इस्तापूरमध्ये एक स्टे असतो, म्हणजे थोड्या वेळासाठी, 4 तासासाठी वगैरे. दरवेळी तो त्याच रूटने येत नाही, वेगवेगळ्या ठिकाणावरून येतो. कधी कत्तर एअरपोर्टला पहिला स्टे असतो, मग असं करत तो येतो. पण ह्यावेळी तिथूनच फ्लाईट 45 मिनिटची डिले होती. हे बघा, आता आपण इथून आतमध्ये चाललो आहे. हे एअरपोर्टला स्टार्टिंगच आहे आणि इथे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव दिलेलं आहे हे एअरपोर्टला, असं आपलं महाराजांचं नाव. आणि इथून आपली सुरुवात होती आता.
दरवेळी तो घरीच येतो मुंबईला आमच्याकडे, पण ह्यावेळी त्याने डायरेक्ट कोल्हापूरच्या फ्लाईटचं तिकीट घेतल्यामुळे त्याला इथे आम्हाला भेटायला जावं लागतं आहे. कारण अल्जेरियावरून येताना 27-28 काहीतरी असं किलोचं वजन म्हणजे तो लगेच घेऊन येऊ शकतो, पण मुंबईवरून कोल्हापूरला जाताना फक्त 15-15 किलो लगेज मिळतं. तर त्या राहिलेल्या बॅगा आम्ही परत घेऊन येणार आणि त्याला इथे भेटणार. त्यासाठी आपण आता एंट्री करतो आहे आतमध्ये. हे बघा, दोन्ही साईडला असे झाडं लावले तर छान वाटतंय. सकाळ सकाळची वेळ आहे. सकाळचे आता वाजलेत ऑलमोस्ट 5:45. त्याचा कॉल आला होता, फ्लाईट लँड झालेली आहे. अजून त्याला बाहेर यायला वेळ आहे, पण ओला उबेरचं जिथं कॅब येतात तिथं थांबायला सांगितलं आहे त्यांना. आता गाडी पार्क केली पाहिजे आणि मग तिथे थांबलं पाहिजे थोड्या वेळासाठी. वेळ लागेल अजून त्याला यायला तसा. इथून दिसतंय थोडं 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 छान दिसतंय ना. आम्ही असं खूपदा आलोय, पण मी असं कधी शूट नाही केलंय, पहिल्यांदा शूट करतेय.
काय म्हणजे?
पार्किंग. तर वरून जाणारा रोड वरती जातोय जिथे फ्लाईट निघतात तिकडे.
सोडायचं.
आणि हे आता आम्ही चाललोय हे पार्किंगकडे चाललोय खाली. पार्किंग सुद्धा किती मजली आहे, किती मजली आहे एअरपोर्ट?
पार्किंग करायला सांगितलं गाडीचं.
हो, पार्क करा म्हटलं गाडी. आणि काय बोलला तो? हे दिसतंय किती मजली दिसते?
पार्क करायची गाडी.
1 2 3.
इथे विचारू काय मी?
हा विचारा, थोडं विचारून बघा. हे MP आता विचारायला गेलेत पार्किंगसाठी जायला, थोडं कन्फ्युजन आहे. आता किती मजली आहे? 1 2 3 4 5. हे असं पार्किंग आहे, इथे दिसत आहेत पुढे असे मजले. हे एअरपोर्टचं पार्किंग आहे. आता हे पार्किंग कार लावतोय आपण, कुठे लावतोय? P635D आहे. हे आहे असं पार्किंग. आणि पार्किंग मधून पण दिसतंय थोडंफार. हा असा फर्स्ट फ्लोअर आहे. हा फर्स्ट फ्लोअरचं झाड आहे. फर्स्ट फ्लोअरच्या पार्किंगचा तो पॅसेज आहे, तिथेही झाड आहेत सगळी. आणि इकडे दुसऱ्या बाजूला असं तिकडून आतमध्ये होतं आणि इकडच्या बाजूला असं हे ग्राउंड फ्लोअर आहे जिथून आम्ही आलो मग अशी टेबल. आणि पार्किंग 6 फ्लोअरचं पार्किंग आहे इथे. हे दिसत आहेत हे 6 फ्लोअरचे पार्किंग आहेत. आणि समोर जी नारळाची झाडासारखं दिसतंय वरती ते आहे तिकडे वरती जाणारा रोड आहे, जिथे वरती जे एअरपोर्ट दिसतंय, जिथे डायरेक्ट जे प्लेनला बसायला जातात, कॅब वगैरे येतात, ते डायरेक्ट तिकडे जातात. आता आम्हाला पार्क करून त्याला रिसीव्ह करायला जायचं आहे, तर आम्ही इथे पार्किंगमध्ये आलो आहे, म्हणून म्हटलं इथलाही व्ह्यू दाखवूया. आता इथे हा आम्ही फर्स्ट फ्लोअरला आहे, तर त्याला रिसीव्ह करायचं आहे तर आम्ही कॅब एरियात रिसीव्ह करणार आहे त्याला. सॉरी, रिसीव्ह नाही करायचं, म्हणजे त्याला आम्ही भेटणार आहे, पण त्या कॅब एरियात भेटणार आहे. पण आता इथून अशा हा डायरेक्टली आपण ह्या 10th फ्लोअरवर जाऊ शकतो ह्याच्यावरून पण. आणि हा असा काहीतरी पॅसेज आहे फर्स्ट फ्लोअरवर, इथे वेटिंगलाही लोकं बसलेली असतात. आम्ही आता चाललो आहे वरती. त्याला यायला अर्धा तास वेळ आहे, तेवढ्यात जरा फिरून घेऊया. आणि ही आली एअर होस्टेस. त्यांचा जास्त लुक घेतला नाही, कारण डायरेक्ट आपण शूट नाही करू शकत त्यांना. सो मी असा इथला लुक बघतोय आणि आता त्याला यायला जरा वेळच आहे, अर्धा तास तो बाहेर येईल तोपर्यंत, म्हणून जरा आपण वरती एअरपोर्टवरचा थोडासा लुक दाखवायचा आहे, म्हणून आता वरती चाललो आहे. हे लोक बघा कसे एन्जॉय करतात. मनी सर्विस तर खूप लवकर उठले, तरीसुद्धा फ्रेश आहेत, कारण मामाला भेटायचं आहे, तर तो घरी येणार नाही आहे, तर त्याला भेटायचं आहे, अगस्त्याला भेटायचं आहे, मामीला भेटायचं आहे, म्हणून सगळे एक्साईट आहेत. तर इथून आम्ही आलो डायरेक्ट 10th फ्लोअरवर. हे 10th फ्लोअरवर आलो तर ह्याच्यावरूनही आपण डायरेक्ट येऊ शकतो आणि इथे साईडला जा जिना आहे, जिन्यावरूनही चालत येऊ शकतो. आणि साईडला अशा लिफ्ट येत, लिफ्टमुळे फर्स्ट फ्लोअर सेकंड फ्लोअरला हा असा जिना आहे आणि लिफ्टमुळे फर्स्ट फ्लोअरला सेकंड फ्लोअरला वगैरे असं डायरेक्ट डायरेक्ट ज्यांना यायचं नाही त्यांना येऊ शकतं. इथून आम्ही आता वरती जाणार आहोत, जिथे वरती जायचं आहे तिथे. सो तो आता येतोय खूप दिवसातून, 7 महिन्यानंतर आम्ही त्या लोकांना बघणार आहोत. असं व्हिडिओ कॉलवर बघतोच, पण भेटणार तर 7 महिन्यानंतरच आहे. आम्ही इकडे पनवेलला राहतो, तरीही आमची वाट खूप आतुरतेने बघतात आमचे गावाकडचे. तर आता आम्ही हा तर 7 महिन्यांनी येतोय, तर खूप एक्साईट आहे आम्ही त्यांना भेटाय, स्पेशली अगस्त्यला, माझ्या भावाचा मुलगा जो आहे त्याला भेटायला. हा बघा एअरपोर्टचा लुक असा काही. आम्ही त्या समोरच्या बाजूला जात नाही आहे, फक्त इथे वेटिंग एरियामध्ये तिथे शूट करतो, कारण आम्हाला लगेच खाली त्याला भेटायला जायचं आहे म्हणून.
सो असा काहीसा एअरपोर्टच्या बाजूला जे गार्डन आहे, वेटिंग एरिया आहे, तिथे लुक आहे. हा चंद्रही आज दिसतोय आणि हा नॅशनल फ्लॅग आपला समोरचा दिसतोय तो. आता इथून हे पाण्याला त्यांनी डिझाईन वगैरे केलं आहे. हे MPSC मला म्हणतायत चल तुझाही व्हिडिओ करू वगैरे असं काहीसं. आणि इथे असा हा गार्डन एरिया आहे. गार्डन एरियानंतर तर इथे समोर बघा आपला फ्लॅग पण दिसतोय. आणि इकडे एअरपोर्टचा लुक तर एकदम मस्त आहे. आम्ही इथे कितीदा तरी आलोय, पण इथून पाठीमागे मी कधी शूट केलंही नव्हतं. फक्त आपले फोटोज वगैरे काढून जायचं. आता हे मी दाखवायचं तुम्हाला लोकांना म्हणून करते शूट. हे आपले महाराजांचा स्टॅच्यू आहे इथे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावरच हे, म्हणजे ह्या एअरपोर्टला महाराजांचं नाव दिले. सो हा असा काहीसा एअरपोर्टचा लुक आहे, मस्त बघू शकता. ते मणीचं जॉकेट काढायचं आहे. आम्ही सकाळी लवकर आलो आहे, किंवा 4:30च्या दरम्यान आम्ही घरातून निघलो असेल, इथं 5:30पर्यंत पोचलो असेल. आणि ह्या सगळ्यांचा तर मी शूट केला, पण मीच नाही आहे त्या व्हिडिओमध्ये, म्हणून मी अशी थोडासा माझा थोडासा <laughs> लुक घेते त्याच्यात. आणि ही मणी बघा खूप एक्साइट आहे, बाहेर आली आहे. तर सकाळ सकाळी खूप थंडी वाजत होती म्हणून सगळ्यांनी जॉकेट घातले होते. आत्ता ते मणीचं जॉकेट काढलं आहे. तर इकडे असे एअरपोर्टच्या इकडे 8, मे बी 6 किंवा 8 असे गेट असतात. ते प्रत्येक जिकडे जायचं आहे तिकडे, ही आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, तर ज्याला जिकडे जायचं आहे तिकडच्या त्या गेटनुसार ते जातात. आता हा काहीसा आपला लुक आहे एअरपोर्टचा. आता त्याचा कॉल आला होता की या खाली म्हणून, तर आम्ही असे खाली चाललो आहे, तर त्याला कॅब एरियात भेटू. सो हे बघा, हे लोक जिथे आम्ही कॅब एरियामध्ये भेटायला गेलो तिथे. आणि हा आहे अगस्त्य यू, तो आत्ता झोपून उठलाय, तर आळस आहे त्याला. आणि मी असा त्याला घेतलाय. खूप दिवसांनी भेटतोय अगस्त्यला. आणि ह्या लोकांची खूप गडबड झाली, आता त्यांना जायचं आहे. जे आम्ही त्यांच्यासाठी नाश्ता आणला ते त्यांना दिला. त्यांचं एक्स्ट्राचं लगेज होतं ते आम्ही घेतलं, कारण त्याला कोल्हापूरला जायचं होतं. अल्जेरियावरून तो आला तेव्हा त्याला खूप सारं लगेज होतं, आणू शकत होता प्लेनमधून, पण कोल्हापूरला जाताना डोमेस्टिक फ्लाईट असल्यामुळे तिथे जास्त लगेज नेऊ शकत नाही. सो ते लगेज आम्ही त्याच्याकडून घेतलं, एक्स्ट्राच्या 2 बॅगा. आम्ही नाश्ता त्याला आणला होता तो दिला. आणि हे बघा, 10 मिनटंच हार्डली आम्ही भेटलो असेल तिथे, एवढे फोटोज काढले, जास्त बोलणंही झालं नाही. फोटोज वगैरे काढले आणि थोडंसं बोललो आणि तो त्याच्या कॅबमधून बसून सहारा एअरपोर्टला तो गेला आणि आम्ही आमच्या कारमधून बसून आता परत जायला निघणार. सो 10 मिनटात खूप सारं बोलणं झालं नाही, काही नाही, पण तेवढंच भेटून खूप भारी वाटलं.
सो आम्ही आता एअरपोर्टवरून बाहेर पडलो आहे. 10 मिनटंच भेटलो, त्यात शूट करायचा की काय करायचं हे होत नव्हतं, सर आम्ही जास्त काही शूट केला नाही आहे. आता आम्हाला जायचं आहे इथून डायरेक्ट पनवेलला. सो अशी आमची काहीशी मॉर्निंग होती. तुम्हाला कसं वाटलं हा व्हिडिओ नक्की कळवा. Thank you.